EVM बाबत रान पेटवणाऱ्यांना उज्ज्वल निकम यांचा सल्ला, मविआ नेत्यांवर जोरदार निशाणा. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीने EVMवर शंका घेतली आहे. ठिकठिकाणी या EVM संदर्भात आंदोलनं देखील करण्यात आली आणि राज्य सरकारच्या विशेष अधिवेशनात देखील विरोधकांनी EVMच्या मुद्द्यावरून सरकारला लक्ष्य केलंय. मात्र महायुतीचे पक्ष लोकसभा निवडणुकांचा दाखला देत EVMवर आक्षेप घेणं हास्यास्पद असल्याचं म्हणत आहेत. त्यात आता ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनी सुद्धा EVMच्या शंकांवर प्रतिक्रिया दिली आहे. आपल्या प्रतिक्रियेतून निकम यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर निशाणा साधलाय. दरम्यान विधानसभा निवडणुकांमध्ये राज्यात भाजप महायुतीला तब्बल 237 जागांवर विजय मिळालेला असून महाविकास आघाडीला केवळ 49 जागा जिंकता आल्या. त्यानंतर राज्यात EVM मशीनवर शंका उपस्थित करत महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी निवडणूक आयोगाला लक्ष्य केल्याचं पाहायला मिळतंय. राज्यात EVM विरोधी लाट निर्माण केली जात असताना विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्याचा संकल्प केलेल्या माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी गावाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भेट देऊन EVMच्या लढ्याला आणखीन जोर दिला आहे. त्यामुळे राज्यात EVM विरोधातील चळवळ आणखीन तीव्र झाल्याचं पाहायला मिळतं आहे. तर दुसरीकडे महायुतीचे प्रमुख नेते महाविकास आघाडीने आत्मपरीक्षण करावे असा सल्ला देत आहेत. आता उज्ज्वल निकम यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिलेली आहे.
च्या मुद्द्यावरून काही लोक रान पेटवत आहेत, परंतु माझ्या मते याला कायदेशीर कुठे आधार नाही. आज मी महाराष्ट्रात पराभूत झाल्यामुळे अशा रीतीने याचं भांडवल करणं, सामान्य जनतेची दिशाभूल करणं माझ्या मते हे लोकशाहीमध्ये योग्य नाही. अर्थात त्यांना सर्वोच्च न्यायालयात याकरता जाता येऊ शकतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.